जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांचा अभिमानाने ऊर भरून यावा अशी ऐतिहासिक घोषणा आज झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे साक्षीदार ठरलेल्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा बहाल केला आहे.
India thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item eight B point sixteen. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO thanks Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, State Chief Minister Shri Devendra Fadnavis, State Culture Minister Shri Ashish Shelar, and the Union Culture Minister Shri Gajendra Singh Shekhawat, officers of the Archaeological Survey of India, Ministry of External Affairs, and the Government of the State of Maharashtra. I end with the Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
हे केवळ दगड नाहीत, ही आहे स्वराज्याची शपथ घेतलेली माती, मराठ्यांच्या अस्मितेचं प्रतीक. रायगड, प्रतापगड, तोरणा, राजगड, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, पुरंदर, लोहगड, साल्हेर, जिंजी आणि इतर महत्वाचे किल्ले आता जगाच्या नकाशावर मानाने उठून दिसणार आहेत. या घोषणेमुळे महाराष्ट्रातील पर्यटनास चालना मिळेल, या वारसाचं संवर्धन होईल आणि शिवरायांचा इतिहास जागतिक पातळीवर पोहोचेल. हा निर्णय केवळ वारसा जपणारा नसून नव्या पिढीला इतिहासाशी जोडणारा ठरेल. महाराष्ट्राच्या मातीतील हे गड म्हणजे आमच्या लढवय्ये परंपरेचे खरे साक्षीदार. गडांचे वैभव, शिवरायांचा अभिमान जागतिक स्तरावर. भारताचा तिरंगा पुन्हा उंचावला गेला आहे. महाराष्ट्राचे नाव जागतिक पातळीवर पोहोचले आहे. जय शिवराय.
युनेस्कोने नुकतेच भारतातील बारा स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. त्यात भारतातील बारा किल्ले असून महाराष्ट्रातील अकरा व तामिळनाडूतील जिंजी हा किल्ला आहे. हे बाराही किल्ले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साम्राज्यातील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यातील या बारा किल्ल्यांचा जागतिक वारसामध्ये नोंद होणे म्हणजेच महाराष्ट्रातील मराठ्यांचे शौर्य, मराठ्यांचा पराक्रम, मराठ्यांची बुद्धिमत्ता याचा इतिहास जगात पोहोचवला जाणार आहे. या किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा मिळाल्यामुळे यांचं संवर्धन होणार आहे. नवीन पिढीला आमच्या छत्रपती शिवरायांचा इतिहास पुनर्जीवित झालेला पाहायला मिळेल. खरोखर एक प्रेरणादायी उपक्रम युनेस्कोने या ठिकाणी केलेला आहे. युनेस्कोने केलेल्या या घोषणेत खऱ्या अर्थाने श्रेय आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी प्रचंड प्रयत्न करून महाराष्ट्रातील मराठ्यांचा इतिहास हा जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला. तसेच आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली. समस्त मंत्रिमंडळाने मेहनत घेऊन युनेस्कोला हे पटवून दिलं की आमचे हे बारा किल्ले हे खरोखर आंतरराष्ट्रीय दर्जाचे असून यांचं संवर्धन झालं पाहिजे, हे जागतिक वारसा आहे. हे पटवून देण्यात आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे प्रचंड अतोनात प्रयत्न आहे. खरोखर त्यांच्या या प्रयत्नाला मी मानाचा मुजरा करतो.